तर महायुतीकडून राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलेला आहे. महायुतीच्या तिन्ही नेत्यांकडून राज्यपालांना तसं पत्र दिलं गेलंय. राज्यपालांनी सत्ता स्थापनेचं निमंत्रण सुद्धा दिलंय. सर्वांनी समर्थनाचं पत्र दिलंय, आभारी आहे असं त्यानंतर Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. Devendra Fadnavis यांच्या नावावर मुख्यमंत्री पदासाठी शिक्कामोर्तब झालंय. यासाठी शिवसेना राष्ट्रवादीनं त्यांना समर्थन दिलं, त्याबाबत Fadnavis यांनी आभार मानले.
मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील आम्हाला विश्वास आहे. मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे.
आपल्यासोबत आपले प्रतिनिधी शुभम उमाळे जोडलेले आहेत. शुभम, दुपारी जी महायुतीची पत्रकार परिषद पार पडली त्यावेळेस Devendra Fadnavis यांनी संध्याकाळपर्यंत मंत्रिपदासाठी कोण कोण शपथ घेणार यांची नावं समोर येतील असं म्हटलं होतं. आत्ताचे काय अपडेट आहेत, तशा काही हालचाली दिसत आहेत का?
जगदीश, बघायला गेलं तर एकनाथ शिंदे यांची त्यांच्या आमदार समवेत जी आहे एक बैठक सुरू आहे. सर्व एकत्रित आलेले आहेत. अनेक दिवसांपासून जे आहेत अनेक शिंदे संपर्कात नव्हते कोणाच्या, फक्त प्रमुख नेत्यांना भेटत होते आणि त्यानंतर आता जे आहे एकनाथ शिंदे त्यांच्या सर्व आमदारांसोबत एकत्रित आहेत. अशी माहिती मिळत आहे की दहा ते बारा आमदार आहेत, ही सगळी एकत्रित चर्चा त्यांची सुरू आहे आणि आमदारांचा सगळ्यांचा असा सूर येत आहे एकनाथ शिंदेसाठी की तुम्ही उपमुख्यमंत्री पद घ्या, या याबद्दल सकारात्मक चर्चा जी आहे ती सुरू आहे आणि मुख्यमंत्री देखील याबद्दल सकारात्मक असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. आता मात्र Devendra Fadnavis हे त्यांच्या सागर निवासस्थानी आहेत, एकनाथ शिंदे हे वर्षा निवासस्थानी आहेत आणि अजित पवार हे त्यांच्या निवासस्थानी आहेत. असं सुद्धा ऐकायला मिळत आहे, माहिती मिळत आहे की आज रात्री उशिरा जे आहे तिघजण एकत्रित भेटू शकतात आणि याबद्दल जी आहे चर्चा होऊ शकते. जे आपण विचारलं त्याबद्दल की काही मंत्र्यांची आमदारां असे कोणते आमदार असतील जे उद्या मंत्रिपदासाठी शपथ घेतील यावर चर्चा होण्याची शक्यता आहे.
हम्म
अजून देखील एक प्रश्न जो आहे तो समोर ठाणू समोर आहे महायुतीमध्ये की फक्त तीनच शपथविधी होणार आहेत की एकवीस अधिक तीन असे चोवीस चोवीस शपथविधी होणार आहेत. नेमकं याबद्दल काय होणार हा सस्पेन्स कायम आहे अजून असं म्हणायला हरकत नाही. आज रात्रीपर्यंत पूर्ण चित्र जे आहे ते क्लिअर होईल.
जी मात्र शुभम, एकनाथ शिंदे सरकारमध्ये असतील की नाही याबाबत सुद्धा अद्यापही काही स्पष्टीकरण येत नाहीये.
जगदीश,
याबाबत काही अपडेट माहिती आहे?
सूत्रांकडून अशी माहिती मिळते की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद स्वीकारणारच आहेत, याबद्दल सकारात्मक देखील ते आहेत, कारण की प्रशासकीय त्यांचं जे सर्व ओळख झालेली आहे, जे काही त्यांचा प्रशासकीय एक चांगला अनुभव त्यांना आलेला आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदी असणं हे शिवसेनेसाठी फायद्याशी राहील. सोबतच शिवसेना ही संघटना मागील अडीच वर्षांपासून एकनाथ शिंदेकडे आले, त्यामुळे एवढी मोठी संघटना, एवढा मोठा पक्ष चालवण्यासाठी एक एकनाथ शिंदे हे एकटेच आहेत, ते सध्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्याच अनुषंगाने सरकारमध्ये देखील त्यांचं असणं आणि सरकारमध्ये मोठ्या पदावर त्यांनी असणं हे शिवसेनेसाठी कुठेतरी सकारात्मक असेल, त्यामुळे एकनाथ शिंदे हे पद स्वीकारतीलच. मात्र याबद्दलची अधिकृतरित्या घोषणा कोणाकडनं करण्यात नाही आली आहे, याबद्दल कोणी वक्तव्य नाही केलेलं आहे, नाही कोणी ट्विट किंवा एक्सपोस्टवरनं वगैरे करून माहिती दिलेली आहे.
जी
पण आज रात्रीपर्यंत जे आहे घोषणा करण्यात येईल आणि उद्या मात्र शपथविधी सोहळा जो आहे महायुतीचा तो संपन्न होईल आणि त्याच्यात एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार यावर माहिती स्पष्टपणे जी आहे खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे.
ठीक आहे.
जगदीश.
तर अत्यंत वेगवान अशा घडामोडी घडतात, या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राज तुर्तास धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.